राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माझे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांचेही आभार मानतो. एकोणीसशे ऐंशी पासून स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण द्यावं याकरिता लढा उभा केला. याच लढ्याला आज यश त्या ठिकाणी आलं. या यशामध्ये मनोज जरांगे असतील, स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, देवीदास वडजे सर असतील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे असतील, स्वर्गीय शशिकांत पवार असतील, स्वर्गीय वरखिंडे साहेब असतील किंवा मराठा बेचाळीस तरुणांनीही या ठिकाणी आपल्या आयुष्याचं बलिदान या चळवळीसाठी दिलं. त्याच्यामुळे आजचं यश आणि आजचं आरक्षण हे मराठा या शब्दाने मिळतं, याचा माझ्या अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून आणि एक मराठा बांधव म्हणून म्हणून मला या ठिकाणी आनंद आहे. खरं म्हणजे परिस्थिती अशी आहे की आज सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर जे जरांगेंच्या बाजूने बोलतील त्यांचं कौतुक होतं, पण जे प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या राजकीय वातावरण परिस्थिती, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आणि त्या अहवालाचा अंदाज घेऊन जो निर्णय घेतला त्यांच्याबद्दल टीका होते. परंतु मी स्वतः आणि माझा माथाडी कामगार हा सत्तावीसच्या अगोदर ज्या वेळेला जरांगे नवी मुंबईमध्ये आले आम्ही त्यावेळेलाही सहभागी होतो, त्यांचंही स्वागत केलं. त्यांच्यासाठी सत्तावीस फेब्रुवारी जानेवारीला मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जो निर्णय घेतला त्याचंही आम्ही स्वागत केलं. आज एकनाथजी शिंदे साहेबांनी मराठा म्हणून या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याचंही आम्ही मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आता टीका टिप्पणी होतात, आमच्यामध्ये काय हुशार आहेत, त्यानंतर हे टिकेल का, हे टिकणारच नाही, मग फसवलं, अशा प्रकारची चर्चा होत राहते. परंतु खऱ्या मराठा समाजाच्या बांधवांना आज न्याय मिळाला ही महत्त्वाची गोष्ट आहे.
कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांनी आणि माथाडी कामगारांनी या मराठा आंदोलनामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीच्या अगोदरपासून फार मोठं योगदान दिलेलं आहे. आज त्याच्या बाबतीमधला निर्णय जो त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं याचा आनंद आहे. आता या संदर्भामध्ये परवाच्या दिवशी ज्यावेळेला नवी मुंबईमध्ये सुद्धा मराठी क्रांतीचं वादळ आलं होतं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा माथाडी कामगारांनी व्यापाऱ्यांनी जात धर्म न बघता त्या लोकांची केलेली या ठिकाणी आगमन झाल्यानंतर स्वागत ही खरं म्हणतं तर इथं झालेला निर्णय तो त्याचा कायद्यात रूपांतर होत याचाच आनंद असल्यामुळे सगळीकडे आनंदोत्सव होत असताना तो माथाडी कामगारामध्ये व्हावा अशा प्रकारची इच्छा नरेंद्र पाटील आम्ही सगळ्यांनी व्यक्त केली आणि त्या प्रकारचा आज जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यांची मागणी जी आहे त्यांची मागणी की सगळे सोयरे आणि कुणबीमध्ये मराठ्यांचं आरक्षण मिळावं. कालच्या बैठकी अधिवेशनामध्ये जी चर्चा झाली त्यामध्ये मराठा आरक्षणाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं, जे शैक्षणिक आरक्षण होतं आणि नोकऱ्यांच्या संदर्भातलं ते दहा टक्के करण्यात आलेलं आहे. त्यांचं माननीय सगळे सोयरे आणि ओबीसी त्यामध्ये आम्हाला दा-, दाखल करावं. ओबीसीला धक्का न लावता अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याच्या मनामध्ये ती तफावत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आरक्षण टिकेल का नाही. मागच्या वेळेला जसे दोन वेळा आरक्षण जाहीर झालं त्यावेळेला यावेळेला पण हे आरक्षण टिकलं नाही तर काय करणार, मग आम्हाला फसवल्या जातोय. आता ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यांचं आंदोलन थांबवणं, त्यांचं त्या ठिकाणी त्यांची, अ, समजूत काढणे आणि हे आरक्षण टिकेल याची ग्वाही देणे. हे जर आरक्षण टिकलं नाही तर परत एक नाराजीचा सूर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये फसवल्याचा होऊ नये याची काळजी सरकार घेईल. आणि काल तशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी खात्रीपूर्वक सांगितलं की आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. मला वाटतं कालच कोणीतरी याचिका दाखल केलेली आहे, त्याच्यावर काय निर्णय लागतो त्याच्यावर पुढे बघूया.
Audio Jungle.